प्रशासनाला विनंती करण्यासाठी किंवा जाग येण्यासाठी प्रशासनाच्या विरोधामध्ये उद्या रविवारी पठारे वस्ती चौक वडगाव शिंदे रोड या ठिकाणी जन आक्रोश आंदोलन केलं होतं आणि आंदोलन करायचं उद्या नियोजन होतं. आणि एक राजेंद्र भोसले नावाचे एक मेजर, सुभेदार मेजर यांचा सेवानिवृत्तीचा समारंभ होता. मी त्या ठिकाणी समारंभाला आलो. आल्यानंतर समारंभ आटपून बाहेर येत असताना माननीय आमदार बापूसाहेब पठारे त्या ठिकाणी आले आणि ह्याच कार्यालयातच आले आणि मी त्या कार्यालयातून कार्यक्रम आटपून निघालो होतो.
म्हणजे इथेच पाठीमागचे गाथा.
आल्यानंतर मला म्हणले, बंड्या तुला लय माज आलाय का, तू कशी पोस्ट टाकली अशी? म्हणलं आप्पा मी आदर करतो तुमचा, मी तुमच्या विरोधात काहीच बोललेलो नाही, मी प्रशासनाला जाग यावी याच्यासाठी केलंय. आणि मी म्हणलं हात जोडून विनंती केली अशी, आप्पा प्रशासनाच्या विरोधात बोलायचा मला अधिकार नाही का? एवढंच केलं तर त्यांनी मला आयामयावरती शिव्या दिल्या, माझं गचुंड पकडलं, मला मारलं, मारून मला खाली पडलं, खाली पाडलं. खाली पाडल्यावरती त्यांच्या ड्रायव्हरने देखील मला खूप मोठ्या प्रमाणात मारलं. आणि सर्व करत असताना माझी चूक काय, मी लोहगाव ग्रामस्थांसाठी या ठिकाणी करत होतो. मला म्हणलं तुमच्या गाववाले किती शहाणे आहेत, मी कसे गाववाले विकत घ्यायचे मला माहिती आहेत आणि गाववाल्यांच्या वरती कसा घोडा लावायचा हे पण मला माहिती आहे, विकत घ्यायचे कसे मला हे पण माहिती आहे, त्यामुळे तू मला शिकू नको गावच्या हिताच्या गोष्टी, असं म्हणून मला जीव मारायची धमकी दिली. मला बघतो तुला कसा जिवंत राहतो आणि उद्या कसं आंदोलन करतो, अशी मला धमकी दिली त्यांनी. आणि खरं साहेब मी माझ्यासाठी काही केलं नाही, मी गावासाठी करत होतो, गावाच्या विकास कामांसाठी करत होतो. आणि असं जर विकास कामांसाठी जर कोणीतरी येऊन जर मारित असेल ते मला मारलेलं नाही, लोहगावातल्या प्रत्येक नागरिकावरती हात उचललेला आहे.
एक इथे लोहगावमध्ये वाढदिवसाचा कार्यक्रम असताना आमदार बापूसाहेब पठारे तिथे कार्यक्रमाला गेले असता बंडू खांदवे नामक व्यक्ती त्यांच्याशी उद्या त्यांचं आंदोलन आहे अशी वाच्यता त्यांनी आमदार साहेबांच्या पुढे केली आणि ते करत असताना त्याला उत्तर देताना आमदार साहेबांनी असं सांगितलं की तुला जे आंदोलन करायचे तू करू शकतो, असं बोलत असताना त्यांनी येऊन आमदार साहेबांच्या अंगावर आला. आल्यानंतर ह्या व्यक्तीची तुम्ही पार्श्वभूमी पाहिली आणि त्याचा राजकीय इतिहास तुम्ही त्यांच्या गावामध्ये देखील विचारला तर तुम्हाला लक्षात येईल, प्रत्येक इलेक्शनच्या आधी असा काहीतरी स्टंट करणं या हेतूने त्या व्यक्तीने गावातली काही त्यांच्या मुलं बोलून घेतली. आणि आता तुम्ही कॅमेरा सगळीकडे फिरून बघसाल, आमची 4-5 हजार लोक असताना त्याची 30-40 लोक हुल्लडबाजी करत असताना कदाचित आमचा मॉब अंगावर गेला असता तर त्यांची काय अवस्था झाली असती. परंतु आम्ही सगळ्यांनी संयमाने ही गोष्ट घेत आता हे सगळा प्रकार झाल्यानंतर मीडियाला बोलवणं आणि तिथे अशा पद्धतीचे स्टेटमेंट देणं की माझ्या अंगावर आले, मला असं कॉलर धरलं, हा फक्त एक पॉलिटिकल स्टंट आहे.